राम राम मंडळी. महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेत अनेक संघर्षातून घडलेले पैलवान आजही समाजाला प्रेरणा देत आहेत. अशाच एका जिद्दीच्या, मेहनतीच्या आणि अपार चिकाटीच्या प्रवासाचे नाव म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळगावचा पैलवान सिकंदर शेख. हा प्रवास केवळ पदकांचा किंवा किताबांचा नाही, तर गरिबी, संघर्ष, अपयश आणि त्यावर मात करत उभ्या राहिलेल्या आत्मविश्वासाचा आहे. सिकंदर शेख यांचा जन्म एका अत्यंत साध्या कुटुंबात झाला. त्याचे वडील कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी हमालीचे काम करत असत. घरची परिस्थिती हालाकीची होती, पण कष्ट करण्याची सवय आणि स्वाभिमानाची शिकवण त्यांना लहानपणापासूनच मिळाली आहे. मोहोळ सारख्या ग्रामीण भागात वाढताना सिकंदरचा ओढा लहान वयातच आखाड्याकडे लागला. मातीतील कुस्ती, शरीरावर पडणारे घामाचे थेंब आणि रोजच्या सरावातील वेदना या सगळ्यातच त्याचे बालपण घडत गेले. मोहोळमध्ये काही काळ सराव केल्यानंतर सिकंदरमधील नैसर्गिक ताकद आणि कुस्तीची समज लक्षात आली. त्यानंतर त्याला महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेची पंढरी मानल्या जाणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांच्या कोल्हापूर नगरीतील गंगावेश तालमीत दाखल करण्यात आले. गंगावेश तालीम ही केवळ कुस्तीची जागा नसून ती शिस्त, संस्कार आणि परंपरेची शाळा आहे. येथे पैलवान शरीरासोबतच मनानेही घडतो. याच तालमीत सिकंदरला वस्ताद विश्वासदादा हरगुले यांचे मार्गदर्शन लाभले. विश्वासदादांच्या कठोर शिस्तीखाली आणि अनुभवाच्या मार्गदर्शनाखाली सिकंदरचा सराव अधिक शास्त्रशुद्ध आणि जिद्दीचा झाला. थोड्याच काळात सिकंदरने स्पर्धांमध्ये आपली ताकद दाखवायला सुरुवात केली. 92 किलो वजन गटात त्याने देश पातळीवर एकामागून एक यश मिळवत स्वतःचे नाव प्रस्थापित केले. त्याने ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी कुस्ती स्पर्धेत 92 किलो सुवर्ण पदक, सिनियर नॅशनल कुस्ती स्पर्धेत 92 किलो सुवर्ण पदक, जालना येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत 92 किलो वजन गटात सुवर्ण पदक आणि शिर्डी येथे झालेल्या 23 वर्षाखालील राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदक अशी यशाची मालिका त्याच्या कारकिर्दीत नोंदली गेली. या विजयांनी सिकंदर शेख नाव हे कुस्ती क्षेत्रात गंभीरपणे घेतले जाऊ लागले. मंडळी, या यशानंतर सिकंदर शेख याची सेना दलात निवड झाली. सैन्यातील शिस्त, वेळेचे काटेकोर नियोजन आणि मानसिक कणखरपणा यांचा त्याच्या कुस्ती कारकिर्दीवर मोठा परिणाम झाला. देशसेवा आणि आखाड्यातील संघर्ष यांचा संगम त्याच्या व्यक्तिमत्वात दिसू लागला.
त्यानंतर त्याने महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या खुल्या गटात खेळायला सुरुवात केली. ही वाट सोपी नव्हती. बालेवाडी अधिवेशन, सातारा अधिवेशन, त्याचबरोबर त्यानंतरचं कोथरूड अधिवेशन अशा मोठ्या स्पर्धेत म्हणजेच महाराष्ट्र केसरी स्पर्धेत तो थोडक्यात पराभूत झाला. यश अगदी जवळ असूनही हुकल्याची खंत त्याने अनुभवली. मात्र हे अपयश त्याला खचवणार नव्हतं. प्रत्येक पराभवानंतर तो अधिक जिद्दीने सराव करत राहिला. स्वतःच्या कमतरतांवर शांतपणे काम करत, अनुभवातून शिकत त्याने स्वतःला अधिक मजबूत बनवलं. अखेर पुण्याजवळील फुलगाव येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत सिकंदर शेख याने आपल्या जिद्दीचं चीज केलं. त्या आखाड्यात त्याने संयम, ताकद आणि आत्मविश्वासाच्या जोरावर महाराष्ट्र केसरी किताब जिंकत इतिहास घडवला. हा विजय केवळ सिकंदरसाठी नव्हता, तर संपूर्ण गंगावेश तालमीसाठी अभिमानाचा क्षण होता. तब्बल 39 वर्षानंतर गंगावेश तालमीला महाराष्ट्र केसरी किताब आणि चांदीची गदा मिळाली होती. वस्ताद विश्वासदादा हरगुले यांचे अनेक वर्षांचे महाराष्ट्र केसरी घडवण्याचे स्वप्न या विजयामुळे पूर्ण झाले. हा क्षण गुरु शिष्य परंपरेचा विजय ठरला. महाराष्ट्र केसरी झाल्यानंतरही सिकंदर शेख थांबला नाही. त्याने उत्तर भारतातील नामवंत पैलवानांशी झुंज देत एकामागून एक विजय मिळवले. त्याच्या आक्रमक कुस्तीने आणि अखेरपर्यंत लढण्याच्या वृत्तीने उत्तर भारतातही त्याची दहशत निर्माण झाली. मंडळी, गेल्या वर्षी पंजाबमध्ये झालेल्या स्पर्धेत त्याने रुस्तम-ए-हिंद केसरी किताब जिंकत आपल्या कारकिर्दीवर शिक्कामोर्तब केलं. आज सिकंदर शेख यांचा कुस्ती प्रवास हा असंख्य तरुण पैलवानांसाठी प्रेरणादायी आहे. हमाली करणाऱ्या वडिलांचा मुलगा मेहनत, शिस्त आणि गुरूंच्या आशीर्वादाने देश पातळीवरील किताब जिंकतो. ही कहाणी महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेचा खरा आत्मा सांगते. संघर्ष कितीही मोठा असला तरी जिद्द आणि सातत्य असेल तर मातीतील पैलवानही इतिहास घडवू शकतो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे पैलवान सिकंदर शेख. धन्यवाद.